सोनालीने मला हळदी कुंकू दिलं आणि वाण दिलं. वाणामध्ये तिने मला दिली होती एक साडी, 101 रुपया आणि डब्यांचा सेट. असंच आमच्या रुपालीला, दीपालीलाही दिलं, त्याबद्दल धन्यवाद. <laughs> तर भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आमची आता चालले गणपती विसर्जनाची तयारी आणि सौम्य आणि आरू सेम सेम ड्रेसमध्ये आणि ही रुपाली आणि मी मॅचिंग मॅचिंग आमच्या सगळ्यांचे.
आम्ही नाचणार आहे आता, तुम्ही पण या.
ही आमची वहिनी.
आणि इथे रुपाली दीपालीचाही सत्कार चालू होता. आमची मम्मी बघा, आवरा पटापटा पटापटा, तयारी करा पटापटा.
आमची मम्मी बघ.
कोण काढते?
नेहमी घाई असते आमच्या मम्मीला.
दोघी काढते, मी व्हिडिओ काढते. आमचा सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद.
तर छान असे रुपाली दीपालीलाही वाण दिलं सोनालीने.
फोटो काढते ना तू? पैसे बी नको.
हे बघा डब्बे, असे डब्याचा सेट आणि साडी आणि 101 रुपयात.
फोटो ती काढते.
तर ती फोटो काढते आणि मी व्हिडिओ
एकदम स्टायलिश फोटो.
आमचा सत्कार हे केलं. ही बघा, ही माझी आहे सेल्फी क्वीन, मी आणि मी सेम सेम आम्ही दोघी.
कधी
दीपाली बघा, दीपालीची स्माईल, ये क्युटी.
रुपया पडला, रुपया पडला.
त्याच्यानंतर आम्ही तीन बहिणी आणि वहिनी. सॉरी सोनाली, तुझा फोटो दिसत नाही व्हिडिओमध्ये, तू नाही आलीस, पण आहे. हे बघा, दिसली. आणि आमचा इथून सुरुवात झाला होता डान्स. हे बघा, इथे अजून फोटोशूट चालूच आहे. छोट्या मोठ्या सगळेजण फोटोशूटमध्ये बिझी होते. त्यानंतर मम्मीने खूप दिवसांनी डान्स केला, जबरदस्तीला डान्स करायला सांगितलं, पण अरे गाणंच बंद पडलं. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना सर्व घरामध्ये विसर्जनाच्या आधी फिरवतात, तर तसं म्हणजे पूर्ण घर असं त्यांच्या नजरेखालून म्हणून असं उलटं असं फिरवतात, म्हणजे आपण उलटं व्हायचं, त्यांना सरळच ठेवायचं. तर पूर्ण घरामध्ये आमच्या गणपती बाप्पांना फिरवलं. खूप सामान होतं आमचं, त्याच्यामुळे जागेची शॉर्टेज होते. आम्ही तीन बहिणी चार भाऊ. हे बघा, आम्ही जल्लोषात होतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा सदैव आम्हाला सुखी समृद्धी ठेव. आणि इथे माझ्या मम्मीने गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि त्यांच्या कानामध्ये छान असं तिची इच्छा व्यक्त केली, बाप्पा तिच्या इच्छा पूर्ण कर.
आणि माझ्या भावाच्या, बहिणीच्या आणि जेवढे तिथे होते सगळ्यांच्या गणपती बाप्पा इच्छा पूर्ण कर. आणि हे बघा बाहेर पडताना कारण इतकी आम्ही भरपूर जण आहेत ना, त्याच्यामुळे. आणि हे आईचं घर, त्यानंतर भावाने गणपती बाप्पांना विसर्जनासाठी बाहेर आणलं आणि मग छान असं विसर्जनाची आम्ही हे काढलेली मिरवणूक. तर छान त्याचेच डीजे होते, भावाचा डीजे होता, बहिणीची कार. आम्ही मस्त असं कारमध्ये गणपती बाप्पांना नेलं. लाईटिंग वगैरे हे सगळं भावाचं डीजे आहे, त्याच्यामुळे आम्ही फार जास्त एन्जॉय केलं. आणि हे बघा हे सगळेजण आम्ही इथे उभे आहेत. हे बघा हा डीजे भावाचा, लाईटिंग आणि कारमध्ये गणपती बाप्पांना विसर्जनासाठी नेत आहोत. आणि इथे आमचा स्टार्ट झाला इथून डान्स. हा डान्स चालू झाला होता 7:30, 7:15, 7:15ला स्टार्ट झाला आमचा डान्स. तर डान्स एंडिंग आमचा झाला तो एक्झॅक्ट 9:45ला. फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आम्ही एवढा वेळ डान्स केला. आणि हा बघा आमचा गोल्या, गोल्या आणि त्याच्या मामा. त्याच्यानंतर माझ्यासोबत आली चिनी. आमच्या तिकडे बाबू.
ही आमच्या वहिनी, तिला बघा.
काय पाहिजे बायांना मग? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. हे सोन्याचे नारायण माझ्या बाया धागल्या गार ग, बाया धागल्या गार, मंगल सोनियाचा हार ग.
आता इथे मम्मी आमचं दर्शन घेते गणपती बाप्पांचं. हे आमचे मामा आणि हे बघा पुढे डीजे, मागे गणपती. आणि मामा बिचारे गणपतीसोबत होते, मी आणि ते मामा. नंतर थोडं पुढे गेल्यानंतर मी डान्स करून चाललो.
आमचा हर्ष तुळशीच्या बाजूलाच बसला. साक्षी. सर्वात जास्त डान्स करणारे ह्या चौघी जणी, त्यात पाचवी आमची सोनाली. फुल एन्जॉय. नंतर दाजी ना आम्ही, दाजी मला बोलतात कोण काळे, म्हटलं मीच तुमच्यात काय आहे, तुम्ही सगळे गोरेगोरे पान आहेत. त्याच्यानंतर ते दादा आम्ही इतके थकलेले, मी आणि आरू शेवटी ऑटोमध्ये जाऊन बसलो. ही आमच्या वहिनीचे ॲटो आहेत, त्याच्यामध्ये जाऊन बसलो. बाकीचे सगळे डान्स चालू आहे, नाचो फुल धमाल. तारपा डान्स वाटतं ते. हे इथे ओढतायत आमचे दाजी दीपालीला. कोणी बसायचं नाही, सगळ्यांनी नाचायचं.
DJ, DJ,
हे तारपा डान्स. संभळून संभळून तारपा नाही, संभळून. हे पण छान वाटतं नाचायला याच्यावर. हा सगळ्यात जास्त छान डान्स केलेला आमचे दाजी सुनील भाऊजी.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, अरे पुढच्या वर्षी.
नाही आणले.
काय करायचे?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया.
कंची बाई, त्याचीच बाई उभी आहे ना बाबा बाजूला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
बोला कोणाकडे का? वाटू का?
थांब भाऊ.
बाकी टाइम.
अगरबत्ती दे. हळूहळू भाऊ, साईडने जा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा.
अशा जल्लोषात गणपतीचं विसर्जन झालं.
ए साईडला बाळा.
ए ए बाबू, तू वरती. ए साक्षी.
मोरया मोरया. हळू, मोठा आहे भाऊ, हळू हळू हळू. ए साईडने ये भाऊ. काही नाही बाळा. तसं.
दगडू मागो.
सरक गं. हा ना, आता इथं. ओ दाजी, नरे ताट दे. थांबा, थांबा.
बोला.
नाही, विसर्जन कर. पाणी घ्यायला लागतं.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हो, फोटो काढा रिटर्न ये.
मोरया रे बाप्पा मोरया रे. त्या सगळ्या जल्लोषात गणपती बाप्पांचं विसर्जन झालं.
भाजपा पाणी उडवा. ओ, पाणी उडवलं का? चालेल ना गणपती.
आणि आतुरता पुढच्या वर्षी गणपतीची नक्कीच आहे आणि असणारच. आणि अशा प्रकारे फोटोशूट, हे मोदक, हे आम्ही गणपती बाप्पा विसर्जनाचे, हे आम्ही चौघी जणींची सेम साड्या, ह्या दोन जणींच्या देवाला मागणी पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पांची. ही आई आणि आईची फ्रेंड. हा आमचा गोल्या प्रार्थना करतोय देवाला. आणि ही एक ताई. आणि व्हिडिओ कसा वाटल्यास नक्की लाईक.